shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार 18 डिसेंबर रोजी sankashti chaturthi साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणपतींची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार sankashti चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागत सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. उद्या बुधवार 18 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:06 मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashti chaturthi सुरू होणार आहे. तर 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:02 समाप्त होणार आहे. sankashti चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने sankashti chaturthi ही 18 डिसेंबर 2024 रोजी बुधवारी साजरी केली जाणार आहे. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये sankashti चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं दैवी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या वर्षातील शेवटच्या sankashti चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये कोणत्या अशा वस्तू टाकायच्या आहेत आणि गणपतींची एक अतिशय प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्यांना भरभरून असं यश मिळेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत नंतर त्या वस्तूंचं काय करायचं, हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला येणारी sankashti chaturthi ही अखुरा sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. sankashti चतुर्थीला श्री गणेशांची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर sankashti चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळते. उद्याची sankashti chaturthi ही या वर्षातील शेवटची chaturthi आहे. आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी हा जो उपाय करायचा आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल. अगदी सकाळपासून ते चंद्रोदयापर्यंत तुम्हाला हा उपाय तुमच्या वेळेनुसार करायचा आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून, कारण त्या वेळेमध्ये आपण कोणतीही सेवा किंवा उपाय करत नाही. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. मग मुलं एकापेक्षा अधिक असतील किंवा तुमच्या दोन्ही मुलीच असतील किंवा तुमची एक मुलगा आणि एक मुलगी आहे, दोघांसाठी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आईचा मासिक धर्म आलेला नसावा. आईऐवजी वडील देखील हा उपाय करू शकतात. पण जर घरामध्ये सुतक पडलेलं असेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मग या उपायासाठी तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत थांबायचं आहे, कारण सुतकामध्ये आपण तसंही कोणती पूजाविधी किंवा शुभ कार्य घरामध्ये करत नाही. तर हा उपाय करण्यासाठी उद्या म्हणजेच 18 disember2024 वार बुधवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नसेल तर किमान सूर्योदयापूर्वी उठायचं. त्यानंतर तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे आणि स्नान वगैरे करून देवघराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असलेल्या श्री गणेशांच्या मूर्तीवरती उद्याच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने करू शकता. अभिषेक करत असताना 11 पळी पाणी, 11 वेळा पंचामृत किंवा दूध आणि परत 11 पळी पाणी असा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण करू शकता. अथर्व शीर्षाचं पठण करत अभिषेक करत असाल तर तुम्ही गळतीचा वापर केला तरीही चालेल. त्यासाठी पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. हे तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. दुधाने किंवा पंचामृताने जर अभिषेक घातला असेल तर थोडंसं तीर्थ तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. उर्वरित पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता, तुळशीला सोडून, कारण तुळस ही सुद्धा एक देवता आहे, त्यामुळे तुळशीला अभिषेकाचं पाणी चुकूनही घालायचं नाही. त्यानंतर श्री गणेशांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची. बाप्पांना उद्याच्या दिवशी गंध, ओलं कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. त्याचबरोबर लाल रंगाचं फूल, 21 दुर्वांची एक जोडी अर्पण करायची आहे. मोदकांचा किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. धूप दीप ओवाळून बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणी, दोष यापासून त्यांची मुक्तता व्हावी आणि त्यांची प्रगती व्हावी, त्यांना चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कारण खूप मुलं कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला, मेहनतीला जर म्हणावं तसं यश मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल, काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येत असतील, खूप दिवसापासून ते एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील, पण त्या परीक्षेमध्ये काही ना काहीतरी कारणास्तव त्यांना यश मिळत नसेल किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी त्यांना हवी ती नोकरी किंवा व्यवसायामध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, वारंवार त्यांच्यावरती काहीतरी संकट, विघ्न येत असतील, ज्यामध्ये ते सतत आजारी पडत असतील किंवा त्यांची चिडचिड होत असेल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, तर ही जी काही नकारात्मकता किंवा त्यांना असलेले दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींना जर आपण उपाय केले तर नक्कीच त्या उपायांचा आपल्या मुलांना लाभ होतो. आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, त्यासोबतच ते विद्येचे दैवता देखील आहेत. त्यामुळे आपल्या मुलांसाठी केलेल्या प्रार्थना नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचतात. यासाठी आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी उपवास करावा, हे व्रत करावं. उपवास किंवा व्रत करणं शक्य नसेल तर घरामध्ये काही उपायही तुम्ही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ घालायचं नाही, ती मळून घ्यायची आणि त्याचा एक दिवा तयार करायचा, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मातीची पंती घेतली तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा प्रयत्न करा. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घातलं तरी चालेल किंवा तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला 2 जोड वाती घालायच्या आहे. 2 वाती घ्यायच्या, 2 वातींची एक वात करायची आणि ती या दिव्यामध्ये आपल्याला घालायची आहे. जर तुम्ही मोहरीचं तेल वापरलं असेल तर उत्तम आहे. मोहरीचं तेल वापरलं नसेल तर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरातील काळी मोहरी या दिव्यामध्ये टाकली तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवरती आपल्याला हळद आणि कुंकू ओलं करून स्वस्तिक हे शुभचिन्ह तयार करायचं आहे. स्वस्तिक शुभचिन्ह तयार केल्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथे ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा, एका आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी अजून 2 महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे टाकायचे आहेत. मिरे हे आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतात. ते 5 अखंड मिरे आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि सोबतच 5 भीमसेनी कापराच्या वड्या, अगदी छोट्या छोट्या आकाराच्या या वड्या आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचं विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसूनच एक सेवा करायची आहे. ही सेवा म्हणजे श्री गणेशांची अतिशय प्रभावी सेवा म्हणजे एक वेळा आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्ही 11 वेळा अथर्वशीर्षाचं पठण केलं तर उत्तमच आहे, कारण सांगितल्याप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं.
त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ होतो. 11 वेळा अथर्वशीर्षाचं पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा करा आणि त्यानंतर हात जोडून तुमच्या मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करा. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर मग तुम्हाला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. एकच दिवा लावायचा नाही, तर 2 वेगवेगळे दिवे लावायचे आणि दोन्ही मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता तुमची मुलं हॉस्टेलला राहत असतील, बाहेरगावी शिकायला असतील तरी देखील तुम्ही तुमच्या घरी मुलांसाठी हा उपाय करू शकता. मुलं सोबत राहत असतील तर मुलांना या दिव्यासमोर बसून एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायला लावायचं. शक्य नसेल तर आईनी हा उपाय केला तरीही चालेल. आता त्यानंतर बघा, ही सेवा तुम्हाला चतुर्थीपासून पुढे 21 दिवस करायची आहे. पुढचे 21 दिवस तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला हा दिवा रोज प्रज्वलित करायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला त्या दिव्यामध्ये 5 काळे मिरे आणि 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. 21 दिवसाच्या सेवेदरम्यान तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आहे. 21 दिवसाच्या आतच तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल आणि तुमच्या मुलांच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. 21 दिवसाच्या सेवेमध्ये रोज हाच दिवा वापरायचा आहे. तुम्ही जर पहिल्या दिवशी कणकेचा दिवा घेतलेला असेल तर पुढचे 21 दिवस तुम्हाला कणकेचाच दिवा तयार करायचा आहे. मग हे करणं शक्य नसेल तर तुम्ही मातीचीच पंती घ्या, रोज ती स्वच्छ करून तुम्हाला वापरायची आहे. या दिव्यामध्ये घातलेली वात, काळे मिरे तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तो हा उपाय करत असताना दिव्यामध्ये विरघळून जातात, त्यामुळे रोज तुम्ही 5 भीमसेनी कापराच्या वड्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर आपल्या मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर करतो. 5 मिरे देखील मुलांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते. आणि हा उपाय तुम्हाला पुढचे 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसाची सेवा झाल्यानंतर मग तुम्ही हा उपाय करणं बंद करू शकता. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवर जरी राहत असतील तरी हा उपाय तुम्ही इथे राहून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. उद्या वर्षातील शेवटची chaturthi आहे. येणारं नवीन वर्ष आपल्या मुलांना चांगलं जावं, मुलांना चांगलं आरोग्य लाभावं, मुलांचं कल्याण व्हावं यासाठी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय आवर्जून करावा. मुलांना नक्कीच या उपायामुळे त्यांच्या कार्यामध्ये यश मिळेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.